mumbai हायकोर्टाने मराठा आंदोलकांनी आता काय करायचं हे सांगून टाकलेलं आहे. जे मराठा आंदोलक आझाद मैदानाच्या बाहेर आहेत त्यांना जरांगे पाटील यांनी या आंदोलकांना कोणते निर्देश द्यायचे ते देखील सांगून टाकलेलं आहे आणि राज्य सरकारने नेमकं काय करण्याची गरज आहे हे देखील सांगून टाकलेलं आहे आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, 29 ऑगस्टला mumbai मध्ये येणार हे जरांगे पाटील यांनी 4 महिन्यांपूर्वी घोषित केलं होतं. त्यानंतर सरकारला या क्षणापर्यंत ना कुणाला आपल्याला मंत्र्याला पाठवावं त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी किंवा स्वतः मुख्यमंत्र्यांनी बोला. OSD पाठवला, राधाकृष्ण विखे यांना उपसमितीचे अध्यक्ष केलं वगैरे हे सगळं झालं, परंतु जरांगे पाटील यांच्याशी थेट संबंध सरकारने साधलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता ज्या वेळेला संदीप शिंदे समिती येऊन गेली त्याच्यानंतर आता दुसरी फेरी होईल आणि मग जे मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी आपल्या गृह खात्याची जबाबदारी अतिशय चाणाक्षपणे ओळखून पोलिसांना, mumbai पोलिसांना जे सांगितलेलं आहे की आंदोलकांच्या अंगावर काठी उगारू नका, मग त्या परिस्थितीमध्ये ही जी अलोट गर्दी आहे, जी CST, marine drive वगैरे सगळ्या त्या ठिकाणी, नरिमन पॉइंट वगैरे तो सगळा एरिया म्हणजे mumbai चा आत्मा शेअर बाजारापासून मंत्रालयापर्यंत, तिथं हे जे भगवं वादळ व्हायला लागलं आंदोलकांचं, त्यामुळं mumbai ची वाहतूक ठप्प झाली असं एक सांगितलं गेलं. CST वर लोकल अडवली गेली. त्याच्यानंतर पत्ते, चेस, खो खो, कबड्डी, क्रिकेट हे सगळे खेळ सुरू झाले. फ्लोरा फाउंटनमध्ये आंघोळी सुरू झाल्या. हे सगळं जे काही आंदोलक करत आहेत त्याचा त्रास mumbai चं जे जनजीवन आहे ते विस्कळण्यामध्ये होतोय, इतका मोठा त्रास होतोय. आणि इतकंच नाही तर आत्ता काही वेळापूर्वी ज्या वेळेला mumbai उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती खंडपीठ सांगत होतं की आम्हाला आत्ता देखील बाहेरून आवाज येत आहेत आणि आमच्या गाड्या देखील त्या यायला अडचणी आलेल्या आहेत, पोलिसांचा मोठा फौज पाटा आहे, असं असताना देखील हा जो गोंधळ चालू आहे त्यासाठी सरकार देखील तेवढंच जबाबदार आहे.
आता सरकारने काळजी घ्यायची आहे की हे जे आंदोलक आहेत आणि ज्यांचा त्रास म्हणून होतोय, जसे तुम्ही व्हिडिओ सांगताय, व्हिडिओ दाखवताय, फोटो दाखवताय, वर्तमानपत्रांमध्ये बातम्या आलेल्या आहेत, मग त्या सगळ्याची नोंद गृह खात्याने घेतली कधी, कशा प्रकारे घेतलेली आहे? मग आंदोलक ज्या यावर प्रतिक्रिया असं देतात बाहेर रस्त्यावर विविध प्रसार माध्यमांना की आम्ही ज्या वेळेला आलो, आम्ही येणार हे सरकारला माहीत होतं, 4 महिन्यांपूर्वी माहीत होतं. ते असताना सरकारचं काम काय होतं? पाणी, शौच आणि निवासाची व्यवस्था कुठे करायची हे सरकारचं काम होतं. सरकारने ते केलं का? सरकारने ते केलं नाही. हा अनुभव 29 ऑगस्टला आला. त्याच्यानंतर mumbai महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी 29 ऑगस्टला जे काही निर्णय आपले घेतले होते की खाऊ गल्ल्या बंद, अमुक बंद, पाणी नाही, हे नाही, ते नाही, रसद तोडायची आणि आंदोलकांचं नाक दाबायचं, ते आपल्या अंगावर आलंय हे कळताच मग 30 ऑगस्टला ह्या सगळ्या सुविधा सगळ्या सुरू झाल्या. फिरते टॉयलेट्स केले गेले, हे सगळं केलं. पण आता गर्दी वाढतीये, म्हणजे mumbai च्या सागरावर हे आंदोलकांची लाट जी आहे त्याला भरती आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये न्यायालय काय निकाल देणार, काय सांगणार हे महत्वाचं होतंय. आणि न्यायालयाने या प्राप्त परिस्थितीचा विचार करून उद्या काय तो निर्णय देऊ असं सांगितलेलं आहे. आता आपण मूळ याच्याकडे, ज्या वेळेला 28 ऑगस्ट 27 ऑगस्टला mumbai हायकोर्टाने सांगितलं की mumbai मध्ये आझाद मैदान सोडून खारघरला तुम्ही आंदोलन करू शकता, mumbai मध्ये प्रवेश करू शकत नाही जर तुमची एवढी मोठी संख्या असेल तर. त्यावर मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या सरकारने निर्णय घेतला, औदार्य दाखवलं की होय, आम्ही आमच्या जबाबदारीवर न्यायालयाने जी चौकट आखून दिलेली आहे त्यामध्ये आम्ही त्या आंदोलनाला आझाद मैदानावर परवानगी देत आहोत आणि ती दिली. मग 29 ऑगस्टला मग ती परवानगी दिली. मग त्यावेळेला न्यायालयाचे काय आदेश होते? एकतर हे जे आझाद मैदान आहे याची क्षमता लक्षात घेऊन 5000 आंदोलक तिथं पाहिजे, त्यापेक्षा कोणी नको आहे. दुसरी गोष्ट, 5 वाहनं पाहिजेत. तिसरी गोष्ट, 9 ते 6 याच दरम्यान आंदोलन झालं, उपोषण म्हणा आंदोलन ते झालं पाहिजे. या सगळ्या अटी टाकल्या आणि एकच दिवसाची परवानगी दिली.
मग या अटींचं पालन झालं का? मग सरकारने तरी ते केलं का? सरकार ते करू शकलेलं नाही. उलट सरकारने काय केलं, अजून एक दिवस, अजून एक दिवस असं करत करत आजपर्यंत परवानगी दिलेली आहे. आणि उद्या न्यायालय काय सांगतंय त्यावर सरकार ठरवणार आहे. आणि सरकारने जी 29 ऑगस्टला काळजी घेतली की जरांगे नावाचं वादळ आपलं सरकार उलथवून टाकू शकतं, eknathshinde, ajitpawar हे सगळे वेगळा विचार करू शकतात, तिकडे uddhavthackeray, sharadpawar हे करू काहीतरी घोळ घालू शकतात आणि भाजपच्या अंतर्गत एक मागणी केली जाऊ शकते विनोद तावडे, चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार यांच्याकडून की मराठा मुख्यमंत्री द्या, असं सगळं होऊ शकतं. मग त्यामुळं आता परवानगी देत राहायला पाहिजे आणि हे आंदोलन नीट हाताळता आलं पाहिजे. एक स्ट्रॅटेजी मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी आखली. एम फाउंडेशननी याचिका दाखल केलेली आहे. गुणरत्न सदावर्ते यांची सगळी जी रस्त्यावरची, घरातली, प्रेस समोरची, कोर्टातली ही जी काही ढाल आहे ती आपल्याला वापरता येणार, मग ती वापरली जाते. मग आता जो आदेश दिलेला आहे कोर्टाने सुनावणीच्या दरम्यान जे सांगितलं, जे निर्देश दिलेले आहेत ते ऐकण्यासाठी सरकारच्या वतीने स्वतः एजी म्हणजे ॲडव्होकेट जनरल, महाधिवक्ता हे हजर होते. जे मुख्यमंत्री devendrafadanvis, राधाकृष्ण विखे पाटील, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या बैठकीतून निघून आले, कारण कोर्टामध्ये आपल्याला आपली सरकारची बाजू मांडायची. मग त्यांनी ती बाजू मांडली आणि ती बाजू मांडत असताना की आम्ही कोणत्या अटी शर्तीच्या अधीन राहूनही पण परवानगी दिलेली आहे आंदोलनाची, नियम आम्ही काय सांगितलेले आहेत आणि त्याचं उल्लंघन होताना आता दिसतंय असं सरकार तिथे रडलं. आणि वस्तुस्थिती ती आहे. किती नाही म्हटलं तरी आंदोलकांचा जो उत्साह आहे, गाव खेड्यातून आलेला तो माणूस आहे, नाही सरकार देत आहे तर हजारो नव्हे लाखो भाकरी, ठेचा, कांदा, लोणचं, बुंदीचे लाडू शेकडो टन अनेक दानशूरांनी तिकडे पाठवण्यास सुरुवात केली, कारण सरकारने रसद देणं बंद केलं, रसद तोडली, खाऊगल्ल्याच बंद केल्या होत्या. मग अशा परिस्थितीमध्ये जो उद्रेक, जी उद्वेगाची भावना व्यक्त व्हायची ती व्यक्त व्हायला लागली. घोषणाबाजी सुरू झाली, हुल्लडबाजी सुरू झाली. अनेक नेत्यांना अडवलं. आता ते सुप्रिया सुळेंबद्दल किस्सा झाला, अनेक गोष्टी घडलेल्या आहेत.
या सगळ्या लक्षात घेऊन मग सरकारच्या म्हणजे सरकारला दोन्ही गोष्टी साध्य करायच्या होत्या. आंदोलकांचाही समाधान करायचं होतं की आम्ही अडवलं, आम्ही घाबरलो, मुंबईत येऊच दिलं नाही, त्याच्यामुळे अनुमती द्यावा लागली. दुसरीकडे आता काय आहे की आम्हाला उत्तरच नाही, ओबीसी मधूनच आरक्षण कसं द्यायचं याचा प्रश्न आम्हाला अजून सोडवता आलेला नाही. हैदराबाद गॅझेटियर संबंधी आम्हाला अभ्यास करायचा अजून सरकार वेळ मागवतच आहे. मला लातूरच्या एका मोरे नावाच्या व्यक्तीने, अभ्यासकाने हैदराबाद गॅझेट पाठवलं. तसे अनेक गॅझेटियरचं अनेक अभ्यासक जे जरांगे पाटलांकडे गेले, ॲडव्होकेट रमेश सूर्यवंशी वगैरे अनेक जण गेलेले आहेत, त्यापैकी हे मोरे, या मोरे यांनी संदीप शिंदे समितीला 2023 मध्ये हा गॅझेटियरचा हा सगळा जो उल्लेख आहे, कुणबी काय वगैरे सगळ्या डिफाईन कसं केलं गेलेलं आहे, या marathwada प्रांतामध्ये काय परिस्थिती आहे, हे सगळं सांगितलेलं होतं. आणि संदीप शिंदे समितीने त्याच्यावर पोहोच दिलेली आहे. संदीप शिंदे समितीच्या कार्यकक्षेमध्ये हे येत होतं, पण संदीप शिंदे समिती ज्या वेळेला परवा मनोज जरांगे पाटील यांना भेटायला आली त्यावेळेला ती निरुत्तर झाली, तिथून निघून गेली. जरांगे पाटील यांनी सांगितले की समिती म्हणजे काही सरकार नाहीये, पूर्ण सरकारने आलं पाहिजे. आणि सरकारमध्ये सरकार कुठं अडलं? सरकार अहंकारामध्ये अडलं. इतकं अहंकारामध्ये अडलं. आणि एकीकडे मनोज जरांगे पाटील म्हणतात जे काय व्हायचं ते खुली व्यासपीठावर चर्चा व्हायची, सरकार बंद दाराआड स्ट्रॅटेजी आखत बसलं. आणि मग त्याची परिणिती काय झाली? आझाद मैदानाच्या बाहेर जो काही गर्दीचा, मराठा आंदोलकांच्या गर्दीचा जो ओघ आहे तो काही घ्यायला थांबायला तयार नाही. अजूनही गाड्या वेगवेगळ्या मार्गातून येत आहेत आणि केवळ marathwadaच नाही, पश्चिम maharashtra आहे, विदर्भ आहे, सगळीकडनं गाड्या येत आहेत, रसद भरून येत आहेत. मग आता रसद sharadpawarनी दिली, ठाकरेंनी दिली, अमक्यांनी दिली, तमक्यांनी दिली, ajitpawarांच्या यांनी केली, eknathshindeंच्या यांनी केली, मग मुख्यमंत्री काय ब्राह्मण आहेत, मग त्यांच्या विरुद्ध काय षडयंत्र, याची चर्चा करण्यात सत्ताधारी गुंतले. आणि मग हे आंदोलक ज्यांच्या पोटामधली आग आधीच डोक्यामध्ये गेलेली आहे, आरक्षणाची जरी मागणी असली तरी शेतकऱ्यांचे प्रश्न, कर्जमाफी करू करू कोरा, सातबारा कोरा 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 करू असं विधानसभा निवडणुकीमध्ये सांगितलं, प्रत्यक्ष केलं काय? अनेक गोष्टी आहेत. आता अशा परिस्थितीमध्ये या आंदोलकांच्या डोक्यामधली जी भावना आहे त्या भावनेचा आदर हा कुणी राखला हा प्रश्न आहे.
न्यायालयाने न्यायालयाचं काम करायचं आहे, सरकारने सरकारचं काम करायचं आहे, राजकारण्यांनी राजकारण्यांनी आपली पोळी भाजून घ्यायची आहे. याच्यामध्ये मरतय कोण? ही भावना मरते आणि त्या भावनेचा मान राखण्यासाठी जरांगे पाटील उपोषण करतात, आमरण उपोषण. जो मुद्दा निघाला आज दुपारी कोर्टाने ते विषय केला की सकाळी 9 ते 6 उपोषण करायचंय, आमरण उपोषण नाही. पण हे आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. ते आमरण उपोषण, मी का तिळ तिळ मरतोय, माझं रक्त का जाळतोय, हे जरांगे पाटील आपल्या समाजाला सांगत आहे. आणि इकडं आता रसद इतकी आली, ग्रामीण भागातून आली, इकडून आली, वेगवेगळ्या पक्षांनी दिले, अन्नछत्र सुरू झाले, आता अन्न उरलंय. आणि आमचा जो नेता आहे, आमच्यासाठी जीव द्यायला चाललेला आहे, तो उपाशी आहे, त्याच्यामुळे हे अन्न गोड लागत नाही. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आंदोलकांनी दिलेल्या आहे. या भावनेचा विचार कुणी करायचा हा खरा प्रश्न आहे. आता पोलीस कारवाई सुरू करतील, CST रिकामं करायचंय, हे मरीन Drive करायचंय, मंत्रालय जे लोकशाहीचं मंदिर आहे, मनोज जरांगे पाटील म्हटले की तिथं आम्ही असं काही करू, असं कसं वाटतंय सरकारला? सरकारला असुरक्षित का वाटतंय हे विचारलं. त्या मंत्रालयाच्या सगळ्या बाजूंनी सगळे बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत की कुणी इथं यायचं नाही. इतकी भीती. हे काय नक्षलवादी आहेत? हे काय अर्बन नक्षलवादी आहेत का? जनसुरक्षा कायद्याच्या अंतर्गत येणारे आहेत का हे? हे काय देशद्रोही आहेत का? दहशतवादी आहेत का हे? हे कोण आहेत? हे गोरगरीब शेतकरी आहेत, ज्यांच्यावर कर्जाचं ओझं आहे, ज्यांची पोट त्यांच्या पाठीला चिकटलेलं आहे. अशा पद्धतीचे हे शेतकरी आहेत, अशा पद्धतीचे तरुण आहेत. त्यांचा उत्साह, त्यांच्याकडून चुका झालेल्याच आहेत. म्हणजे प्रसार माध्यमांच्या महिला प्रतिनिधी त्यांनी अक्षम्य असं गैरवर्तणूक केलेली आहे, त्यांना माफ करता येणार नाही. या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करता एकच म्हणता येतं की कसं आहे, श्रीमंताला अनेक महाल उपलब्ध असतात, पण गरीबाला एक झोपडी मिळणं सुद्धा अवघड असतं. आणि ज्या महाराष्ट्रामध्ये, ज्या भारतामध्ये आर्थिक विषमतेचं विष खेड्यापासून राजधानीपर्यंत पसरलेलं आहे, त्या देशात अशा घटना होतच राहणार. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.